जयसिंगपूरात चौथ्या मजल्यावरून पडून प्लंबरचा मृत्यू, एक गंभीर. जयसिंगपूर येथील शिवशक्ती कॉलनीमध्ये चौथ्या मजल्यावरून तोल जाऊन पडल्याने अजित जगन्नाथ माने वय बेचाळीस, राहणार शतायू हॉस्पिटलजवळ शिरोळ याचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली असून याची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली आहे. याबाबतची वर्दी राहुल शिरगावे राहणार शिरटी यांनी दिली. येथील शिवशक्ती कॉलनीमध्ये सुरेश नरदे यांच्या इमारतीचे बांधकाम सुरू असून त्या ठिकाणी माने तसेच सचिन शिवाप्पा चंदुरे राहणार औरवाड हे दोघे जण प्लंबिंगचे काम करत होते. माने हे चौथ्या मजल्यावर थांबून झोपाळ्याचा दोर धरून थांबले होते, तर चंदुरे हा झोपाळ्यात बसून प्लंबिंगचे काम करीत होता. यावेळी माने याचा तोल गेला, दोघेही खाली पडले. याचवेळी रुग्णवाहिकेतून खाजगी रुग्णालयात दोघांना दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच माने हे मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले, तर चंदुरे याच्यावर उपचार सुरू आहेत. मयत माने याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.